Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊजी, हॅपी बर्थडे टू you. चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं 7 वाजलं. चल म्हणते ही बघा झुली, अख्खा दिवस रातभर बाहेर, दिवसा बाहेर, करायचा काहीच समज नाही. जाऊ दे आता, चला ना. बघा आपला भाऊ पण आलेला, काल एकवीराईचे पालखीला गेलता, रच्चे झाली, कितीला आले ते आपण माहीत नाही. चला चला आता पोचलो दुकानामध्ये. काय चोरी करतं रे आमचा, काय चोरी करतं?
यही कौन है देख, एक तो मोबाइल नीचे गिरा था, मैंने जेब में डाला.
दिखा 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 दिखा, दी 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 दी. ते बघा तिकडं तर मुन्ना आहे का रे?
मुन्ना मुन्ना है.
दे, मैं छुपा के रखता हूँ ना. आता याला बंद करून ठेवता हूँ.
नीचे गिरा था.
लोक 13 मिस कॉल आले यावर. चला आता गाईज मालाची गाडी गेली आहे, पहिले माल उतरून जाऊ आपला. ते बघा आपलं मस्त गाणी लावलेले आहेत, स्पीकर लावलेला आहे, जा आवाज जाम आहे त्याला. बस बस, अजून किती लागली ना बाबा, बस. चला माल उतरू आता. बराच माल आणलेला आहे ना. बोलार बघा बाबा बाबा, इथं अख्खी बोलार आणले. आता इथं कापाचा लय टेन्शन आहे, बघू आता.
कमी आणली ना?
एक नंबर माल आणले रे, लय कमी माल आणले. ती उचल मुका, तुला उचलते का बघ.
हात दुखताना उचलाला मगाशी उचलला.
हात दुखता
किती मोठी आहे बघ.
मोठी आहे. चला उतर आता. बघा बोलार बघा कसली मोठी आहे. तर सुरमई आपण आणलेले आहेत मोठ्या मोठ्या, एक दोन सुरमई आणले आणि एक फलाई मासा आणलेला. तर पहिले उतरून घेता. चला उतराय म्हणती आहे.
लावा हात फुटला तर माझ्या ना.
लाव ना असा का आता ही. अरे बाबा तुझा आता आईला नाव थांब जरा. बरं आई इथं नाही पण ते उचल. एक एक दोघा उचला ना, एक एक का उचलता उचल. सांगू का आईला परली म्हणून सांगू ना?
तू सांग दादाने पडली.
हा मिनी परली. हा ठेव द्यावं. बघा कसली पाणी मार, पाणी मार.
ए दादा, ए, हे कोण काढी?
थांब.
दे मी व्हिडिओ
चला आता ही मस्त बोलार काढू आपण. इथं मला तर उचलणार नाही, इथं वजन कमीत कमी 50 किलो वजन असेल.
मी कशी काढून टाकली?
तुम्ही दोघा दोघा असता.
हो मग.
अरे ते हमाला त्यांची ताकद बघली किती असतं, ते किती वजन नेतात डोक्यावर. मग आपण न्याऊ का आवरा वजन?
बैलाची हरकी ये बैला हरकी नाकान टाकली जाते इथे.
तो काही नेणार नाही. हा कसा टकतामध्ये कसा बांधायला भेट, धरायला भेटते ना ती, म्हणून. चला उतरूया. चला तर गाईज आता हिला कापून जाऊ. बघा कशी दिसतं. डोला कुठे आला हिला? हे बघा डोला किती मोठी आहे बघा, बरीच मोठी आहे. तर आता हिला कापायला सांगता आईला. हिची शेपटी बघा, शेपटी बघू किती उंच हा.
6 फूट लांब शेपटीची, 6 फूट, माझ्यापेक्षा उंच, म्हणजे माझी हाईट 5 फूट 3 इंच त्याच्या मुला. चला आता आता हिला कापून जाऊ.
इकडे ये बंडी.
ये.
वो भर के रख, मैं उठाता हूँ.
पोचलो का? तर गाईज पोचलो दुकानामध्ये आणि आपला सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर एकच नंबर आहे आणि आता मावऱ्याला थोडाफार भाव कमी झालेला आहे. ते मुद्दाम आपटतं ते बंटीला काही काम नाही म्हणून. ही बघा नवीन मांजर आली आपली इथं. माव माव लय भारी आहे दिसायला. बाहेर अशा जाम येत असतात. बघा नवीनच आहे. चला हे बघा बघा मुद्दाम मुद्दाम. ही बघा व्हाईट कोलबी आहे, मस्त कोलबी आहे. आज द्यायची एकेला 10 किलोची ऑर्डर आहे कोलबीची, द्यायची जरा डायमंड. या साईडला बारीक पोचे आणल्यान, पोचे अर्ध गाबोलीचं आहेत, अर्धा अर्ध बिना गाबोलीचं आहेत, पण खायला मस्त लागतील. या साईडला हलवत मांदिली मस्त बागरत बोंबील. या बघा राणे आणले आईने आज. या साईडला कुपा, कुपा बघा, यो खायला जाम भारी लागतं कुपा. यो खवल्या कुपा, तो खायला एक नंबर लागतं. चॉकलेट वन लागेल खायला तुम्हाला. या साईडला पापलेटात, ही 3 पापलेटात 600 ग्रामची आहेत. ही 2 पापलेटा अर्धा किलो आहेत. आणि एक सरगत. आणि या साईडला माझा मावरा भरलेला. माशा बसल्या बऱ्याच, पहिले इच्छा निघता हो. चला तर गाईज लवकर लवकर जाऊन आपल्या विक्रमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा त्याचं हिंदीमध्ये ब्लॉगिंग असतं. आपण जाऊ सगळी या आपण नाही बघला ते तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल. विक्रमचा चॅनल आहे, मग नाव दाखवता याचा, विक्रम बली 5005. नावान तर माझेच आहे, फक्त तो वापरीत असता, आवराच फरक आहे. या बघा लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. हे आपले 111 आहेत, लवकर लवकर 1000 झालं पाहिजे. याचा व्हिडिओ टाकता मी. हे बघा व्हिडिओ चालूच आहे, प्रोसेसिंग मध्ये आहे. बघा किती भारी झोपले बघा. माझी चप्पल पण, चप्पल उशाला येते आणि झोपले बघा. एक, तो दुसरा, तो तिसरा, तो चौथा. यो आपला वरती धंदा लागलेला बघा. चार चार जण इथे येऊन बसल्या. हे थांब रे बाबा, माझी चप्पल दे. थांब थांब, जप. हा शाबास जप.
ही बघा आपली 10 किलोची ऑर्डर तोराला घेतली. कोलबी द्यायची 10 किलो. मग ही बघा ते साईडला पण भरून ठेवलेली आहे. चला तर गाईज बघा आपल्याला क्यूट पॅन भेटायला आले. बाबू तुझं नाव काय?
दुर्वा.
दुर्वा, लय भारी नाव हा, एक नंबर नाव आहे तुझा. कोणाकोणाचे व्हिडिओ बघतेस?
तुमचे बघते, रोशन संतेचे बघते,
अजून कोणचं बघतं?
वहिनीचे बघते.
वहिनीचं बघतं? जुली असते. तर ही भाऊंची लय मोठी फॅन आहे, ही भाऊंना भेटायला आली. चला तर गाईज पोहोचलो आपले एलिक्सर केक शॉपमध्ये. आपल्या दुकानाच्या समोर आपला दुकान ते साईडला आणि आपला एलिक्सर केक शॉप ये साईडला. एक नंबर केक. चला आपले तेजस दादाला भेटू, दुकानाचे मालक. चला पहिले चप्पलच काढू द्या. ये बघा, ये आपले दुकानाचे मालक इलिक्सर केक शॉपचं. यांच्या एक सोडून 7 ब्रँच आहेत. काय शेठ, कसे आहात तुम्ही?
छान, मस्त.
एकदम मजेत ना?
तू कसा आहेस?
एकदम मजेत. बरेच दिवसानंतर दिसला तुम्ही म्हणून.
तुम्ही बरेच दिवसानंतर आले असाल.
हा, मीच बरेच दिवसानंतर येत्या.
ओके.
ते हे बघा पजान तसं तुम्हाला केक इथं बनवून भेटतील ऑर्डरप्रमाणे. मस्त आहे, दिसायला पण भारी आहेत आणि खायला पण एकदम भारी केक लागतात. तर लवकर लवकर आपल्या दुकानाला व्हिजिट करा. <laughs> इकडे इकडे स्माईल बघा किती गोड आमची शेटची. चला तर गाईज बघा ईशा मिनी मशीन पण घेतलेली आहे. मस्त बरं असा उरू बरं नाही का शेट? धंदा पाणी कसा चालले तुमचा?
नाईस, या.
मजेत ना? चला तर गाईज पोहोचलो आपल्या भाऊजींची इथं. ये काय रे बाबू, बरेच दिवसातून दिसलाय तू. हा, मी तिकडे यायचं कमी झालो ना. चला कुठे गेला भाऊजी? भाऊजी बाईची ना भाऊजी
बायचे तर
मैं हो <laughs> बाईची तर हाय ये
अरे माहिती तर
पिझ्झा खाशील पिझ्झा?
पिझ्झा खाशील दे ना. कुठं आहे पिझ्झा?
बाप इकडे ना.
कोण? थांब नाही थांब रे. अरे बाबा तो दरवाजा मी उघडलाय बघ याला.
लॉक झाला तो नको.
टाइम लागतो त्याला.
कसा कसा दरवाजा
लॉक झाला तो. अरे
खोल.
नाही खोलले ना जरा, तुला माहित आहे ना 5 मिनिटांनी खोलतो तो, माहित आहे ना.
काहीतरी वाजला, हे काहीतरी पडला, हे सोन्याचं काहीतरी पडला बाई.
यो बघा पिझ्झा बनवले. कोणी कोणी तुम्ही बनवले का?
हो मिनी.
तुम्ही बनवले? मग नको मला बाबा, तुम्ही बनवले मला डेंजर बनवलं असेल.
मग काय? हा का?
रिक्स नको, रिक्स नको.
हा
मी नाही काय तुम्ही मला.
हा, गायत्री बनवलं मग चांगला बनवला असेल. पण मी पिझ्झा नाही खात ना बाबू.
का?
दादा ये बाहेर, केक कापू ये.
पिझ्झा बर्गर सँडविच कधी खाताना बघितले मला?
बाबा बापू कुठे गेले?
हो
ओरी
कधी दाखव. अरे यो, चला चला लवकर लवकर या. क्या बात है. ही थांब, ही कुठे गेली? हा ही बघा. चला या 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 लवकर लवकर या. ए!
नाचा. ए जा केक आण पटकन, टाइमपास नको करता.
हा एक नंबर. बघा केक बघा किती भारी आहे.
तिकडून उजेड होतो.
ए धर, ए बंटी घे ना बाबा, चल काय करतो आता.
गोल्या बाहेर आहे. इथे आवा, इथे
गोल्या तुल्या तू लक्ष दे जरा, लक्ष दे.
हा लांब.
कापू ये खायला हे ताईला बोलव.
हा चला घे. ए या चला. ही बघा काय काय खाऊन घे.
बाबा.
ही बघा, ही आमची मामी इथे येऊन बसले.
ये ना बाई, ये ना बाजूला ये ना.
तू तिकडे ना पिये
ठेव ना, ठेव 5 मिनिटं.
वरती वायर बघून
चला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भाऊजी, हॅपी बर्थडे टू you. ए लांब कर, लांब कर, लांब कर रे.
बस झाला, बस झाला. आपला फुटला ग,
<laughs>
कुठला पण
जमत नाही बाई तुला.
बस मला वाटेल कसा बर्थडे.
हे दादा माझा एक चांगला क्लिअर फोटो काढा, भाऊजीला केक भरवता ना.
हा
बस बस, जास्त नको.
दा फोटो त्याच्यात तुम्ही जोरान मारते.
काकांचं डोलं झोपलं. काका झोपलं.
हे झोपवला पण तिने झोपवला.
मामीला केक दे.
करायला करायला करायला. गरम असं
माझी मारी. <laughs>
झोपला. अरे आधी वायर नाही होत ना.
चला तर बघा लास्टला आमचा दादा आले केक भरवाला सगळ्यांना लास्टला.
मामा केक कोण खावीन, मामा केक खा.
<laughs>
इथं व्हिडिओग्राफर, इथं फोटोग्राफर.
मामा केक खाऊ का मी?
इथं बघा, इथं बघा.
हे बघा फोटो काढायला पिया.